केला. नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी. नेहमीप्रमाणे हे बघा, आम्ही आज आलो आहे गावी आणि मी आता आलो आहे माझ्या कलबामध्ये आंबे काढायला. कलबं दाखवा जरा तिकडची. कलबं भरपूर आहेत पण आंबे आले नाहीत. पण हे छोटंसं झाड आहे, त्याच्यावरती एक डझन आंबे तर आलेले आहेत खाण्यापुरते. तर आता आम्ही हे आंबे काढतोय. काढ गो, काढ. हे असे असे एवढे काढ, असे असे काढ.
हं.
हा हा. हम्म,
मी काढून झाले की तुम्हाला दाखवतो. बघा, हे छोटंसं झाड आहे पण दहा आंबे त्याच्यावरती आलेले आहेत. मस्तपैकी दहा बारा आहेत, जास्तच आहेत. फक्त दाखवा जरा इकडे.
हं, काढ तुम्ही.
मेहनत केली तर मेहनतीचं फळ मिळतं एवढं गॅरंटी. हे बघा, आणि हे हापूसची वेगळी जात आहे, रत्ना म्हणून. त्याचं नाव आहे रत्ना. आंबा केवढा आहे बघा.
हा बघा, हा इकडे तयार, तो वरती. हा बघ. हा, हा. ते आपण जाताना घेऊया. तो वरचा हो कसा.
यो.
हा वरती.
अरे मस्त, एक नंबर.
तिकडे बघा.
हे काढून टाक.
हम्म?
हे पण काढ ना.
नाही, कोवळे नको, आपण जाताना काढू. ओ हा नको, हा कोवळा काढू नको, हे राहून दे.
कोवळी ना सगळे तयार झाले तुम्ही.
नाही नाही नाही, हे राहून दे.
हा बघ, हा तयार झाला.
अहो तर दिसतात असे,
अरे बाबा, असे झाले, उजळले आता.
दिसतात असं तो तुमका
अरे नाही,
का दिसतात असं. तुम्ही सगळं असे हे वरबड घेऊ. तो कोवळे काढू बघा, आम्ही जाताना ते काढू, आम्ही जाताना काढू, पण तुम्ही कोवळे काढू नका. हम्म, हम्म, हम्म. ये.
अरे नाही, जून झालाय तो.
नाही, येड्यासारखं करत.
होय ला कलर देख रे बंद. हे बघा, अजून ह्याच्यावरती पण आहेत. हे बघा, तयार झाले एकदम. हे बघा, हे बघा इकडे अजून ह्याच्यावरती आलेत, पण ते कोवळे आहेत, भरपूर कोवळे आहेत. ह्याच्यावरती पण आलेत ते अजून भरपूर कोवळे आहेत, ते आत्ता हल्ली आलेत. हे बघा, हे बघा, इथे दिसत आहेत. हे बघा, हे अजून लय छोटे आहेत.
हे मला वाटतं अजून महिना झाले ह्यांना, आपण पावसामध्ये होतील वाटतं. अशा तऱ्हेने आंबे आहेत आमच्याकडे थोडे थोडे, म्हणजे एक दोन तीन डझन मिळतील, ते आता आम्ही काढतोय. हे बघा, पण हे पण कोवळे आहेत, हे काढूच शकत नाही. कोवळा खाला की आंबट लागतंय. हे बघा, हे माझ्या कलमाची बाग, माझी बाग. हे बघा जमिनीबरोबर आहे. अशा तऱ्हेने आंबे आले. हे काजू झाड आहे, काजू आलेले काजू. बघू आता बारीक बारीक जुन जुन आंबे काढतोय, आता किती भेटतात बघूया. दोन तीन डझन मिळतील असे आशा आहे. हा बघा इथे एकच आलाय, पण मोठा.
त्या कलंबर
हा पेरू पण का अजून खाया.
त्याच्या वरती तो बघा वरती.
यो यो कोवळा तो,
हा. नाही तो बघा.
अरे कोवळा
नाही तर. आ रे रे रे.
अय्या कोवळं होतं नाही सर्व. काय ठेवतो आता तिथं नाही ना अजून.
नाही.
हे घे.
कुठं?
असतो तो फोटो मला. हे बघ केवढं मोठं होता इथं, अजून कोवळं होते पण.
त्याच्या कोवळे ते कलंबावर.
कोवळं आहेत सगळे, बाबू सांगू म्हणतो पासून.
ते फक्त खाली पडलेलो आंबो बघ. ह्या कलंबाच्या आहे खाली. तीनच काढा. हे हे कोवळे
हे घे.
हम्म.
दुसरे दोन ते वाचलं माझं.
हो बारको हा.
तुका ज्ञान नाही, तू अज्ञानच,
हा. हा.
त्यामुळे तुझं लपडा आहे. ठीक आहे, तुझं वाट लावतो आणि वाट लावतो. हे हे पण काढ गो. तो नको, तो नको, तो नको. हे हे काढ. हे ह्याच्या अजून ह्याच्यावर उभे भरपूर आहे बघ.
पकड.
हे किती आंबे, हे तीन चार आंबे हे. थांब थांब, मी काढतोय. ती मिळतील हे सगळं झालं की बारीक होता पंधरा महिना जाईल त्यांचा, जून मध्ये मिळतील.
चोवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस.
हो, ही आत्ता सगळी मोवारली होती ना ही कलंबा, काहीच नाही झाला वरती.
हो चाळीस होते. चाळीस हे सोडून हे सोडून हे चाळीस होत.
बाबूकडून दोन डझन बाबूकडून घे. आम्हाला भेटले, पण आंबा केवढा मोठा आहे तो बघा. अर्धा किलोचा आंबा एक आहे, अर्धा किलो
अजून आंब्यावर झाडावर चला. म्हणजे तेरपाटा बघ.
भेटलेत. दोन तीन डझन भेटले आम्हाला आंबे, शोधून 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 सगळ्या कलंबावरनं.
पण बाबू.
हे पण साईडला घे भाई.
आता डोक
हो, ते काय पाहिजे नाही.
ते ठेवा.
भेटले पण मजबूत मोठले, मोठेच भेटले मस्तपैकी, एक नंबर.
ह्याच्यात हे बघ हे.
प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धर गो.
मेहनत केलं तर मेहनतीचं फळ मिळतं हे नक्कीच. मी आंबे पंधरा वर्षापूर्वी लावलेले, आता त्याचे फळं मिळत आहेत.
हळू हळू.
धन्यवाद.
तिला त्रास नको म्हणून मी सगळं आवरून ठेवते. हा बरं बरं ठीक आहे, हे सगळं कर नंतर, पण आधी.